फुटलेला फुटलेला काढा ते नंतर
तुम्हाला विचारा.
बार झाला, बार झाला अंड्याचा.
बोला. हा ना.
हे बघा, असेच.
त्यांना भाजी होईनच गड्या चांगली.
सर, सगळे अंडे माझ्या मनाने एकदाच टाकून द्या आणि
हे काय झालं? दम आलू झाला का बम आलू झाला?
ये बॉम्ब आलो, बॉम्ब आलो झालाय.
ए बॉम्ब टामा, बॉम्ब अंडा, बॉम्ब अंडा बॉम्ब झाला यो.
होय, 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 होय.
सगळे सगळे अंडे टाकून द्या सर एकदा.
अमृतसरांची रेसिपी
हा, आजचं काय त्याला म्हणतात ते स्वयंपाकाचं श्रेय सगळं याला आहे.
आणि सगळं श्रेय झांबरे सरांना आहे.
आणि ते सांडशी कडे हलवा, सांडशी हलवा कडे.
आणि हे बघा, त्यांच्या बायकोला आहे हे सगळं सांडवलेलं.
ये इसमें से पीला पीला नहीं लेने का, खाली <clears throat> white white लेने का.
पिवळं का नाही घ्यायचं?
ते त्याच्यात चिखल करतं पिवळं.
हा.
भाजी जर घट्ट करायची असेल ना, तर यातलं जे पिवळं आहे ना ते टाकायचं, भाजी घट्ट होते.
हा.
ऐका की सर, मग ते उद्या तेवढं पिवळं आहे ना,
आणि टेस्टी पण लागते त्यांनी.
हा?
ते पिवळं आहे ना तेवढं ह्याच्यात टाका आणि सगळं आहे ना मिक्स ओतून ह्याच्या भाजीत ओता, तुम्हाला एक नंबर टेस्ट येईल ना मग.
नाही, ते इथं टाकू नको.
नाही नाही, पिवळं तेलात जर फुटलं ना मॅडम, कल्याण होईना
तुम्ही आता एवढं तेल टाकणार का?
एवढं तेल कुठं? नाही नाही, तेल राहणारच नाही अहो काय त्याला.
ए, कुठून तरी आडोसा करा ए.
ए बाई, बस ना खाली.
अजून करा, अजून करा.
हे काय टाकलंय सर ह्यात?
तडा तडा उडतंय ना हो.
हा?
हे
थांबा एक मिनिट सोडा ना.
ते अंडे.
अहो, हे रस्सा कसा बनवलाय?
यो रस्सा जरा रस्सा रस्सा वाढ ग. त्याला त्याला काय काय माहितीये का?
जरा रेसिपी रेसिपी सांग.
बघा मी सांगतो बरं का. कांदा, लिंबू, आपला कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, ताम्रपान वगैरे ते सगळं, कोथिंबीर, त्याच्यानंतर एवढं मटेरियल वापरले.
हा हा. हम्म.
आता फुटाणे, खोबऱ्याचं किस, बरंच काय काय यूज केलं.
सर हलवा हो याला.
कुणाचा किस?
खोबऱ्याचा का?
अच्छा.
खोबऱ्या, आपला खोबऱ्या, शेजारचा खोबऱ्या.
इकडे हा गॅस फुल करा.
फुले.
फुल नाही अजून, फुल करा.
फुलाचे.
थांबा आता एकदा ह्याने हलवा लागला.
आणि हे काय केलंय? तांदूळ धुवून भिजवून ठेवलेले आहेत.
हा, म्हणजे भात आहे ना असा सेक्सी सेक्सी जिरा राईस होईल.
हा, सेक्सी सेक्सी. आणि हे भाताच्या तडक्याचं सामान याच्यात काय काय आहे?
त्याच्यात ताम्रपान, जिरा आणि हे.
तब्येत जर सुधारायची असेल ना, तब्येत जर सुधारायची असेल ना तर फक्त जांभरे सरांपाशी महिनाभर राहायचं माणसाने.
हा हा, स्पायसी फूड खायचं, थोडं खायचं,
एकदम स्पायसी फूड आणि माणूस पण एकदम गोल गरगरीत.
मी 7 वर्ष झाली याच्या बरोबर राहायचे, माझी तब्येत सुधारली नाही, उलट खराब झाली.
खायचं, कारण तो खात नाही ना न्यार.
नाही
खायचं थोडं खायचं पण न्यार खायचं. आता आपल्याला बटर भेटलं नाही, बरोबर ना? बटर भेटलं असतं मग अजून भारी लागलं असतं.
अजून सेक्सी झाली.
मग <laughs>
बटरचा तडका मग अजून सेक्सी झाला असतं. बरं पाहिजे. याला अंड्याला थोडासा असा तडका दिला ना, मग ते असं कुरमुरीत लागतं, त्याचं वरचं पपुद्रा.
रेड व्हायला लागलंय ते.
हा, ते त्याला परत यायला लागली, कडक कडक लेअर यायला लागली.
हा, रेड झालं पाहिजे ना.
तर तुम्ही नॉनव्हेज शिवाय राहू शकत नाही हाय ना?
नाही बाबा, मी चिकन नाव असलं तरी मी किती खुश झालो होतो मगाशी.
भले ते शटर बंद होतं त्या हॉटेलचं.
बरं होत.
पण ते भेटतं हे महत्वाचं आहे.
अशा प्रकारे मग घ्यायचं पोतून सर का नाही अजून?
थोडा वेळ राहतो नाही, 2 मिनिटाचा.
आपल्याला लय उशीर होत चाललाय.
हा, म्हणून तर आपण लय नॉर्मल आवरलं, येडवाकड भाजलं. हे कसं लाल झालं, हे असं असं लाल व्हायला पाहिजे होतं थोडं.
हाताचे पार बँड वाजली, इतकी थंडी आहे.
बँड बँड बाजान बारात सगळी संगच निघणार आहे.
सर, ते सगळं असंच होतायचं नाही ह्याच्यात आता.
हा.
थांबा.
मॅडम, मागं गुडघा.
आता हे मी काढितो, तू पटकन कढई धुवून दे मला.
तेल काढावं लागेल ना कशात तरी.
हम्म?
तेल टाकून द्यावं लागेल, लई अंडा अंडे वास मारन सगळं.
तेलाला ग्लास धुतलाय ना.
हा, बघू तेल किती आहे, निघत आहे किती त्याच्यावर बघू.
कारण
तुम्ही एक काम करा ना, थांबा ना, तेल ओतून घ्या थोड्या वेळ ग्लासात.
हा. कोण आहे?
पोतल्या.
उचल ना, सांग त्याला काय चाललंय आमचं. जांभरे स्वयंपाक करते म्हणा.
हॅलो
हा.
पांडुरंग.
कुठे आज काश्मीर?
हा, काश्मीर अजून ऑन the vetch आहे काश्मीर.
का?
काय सांगायचं, तुम्ही आले नाही मग आम्ही चाललो हल्लो हल्लो.
आमच्याकडे नाही झाऱ्या, बरोबर ना?
नाही कुकर, नाही भांडे,
नाही कुकर, इथं सगळी उकर झाली इथं आमची.
नाही खलबत्ता.
एकाच म्हणजे रस्सा काढण्याची आज जगात कोणी पद्धत वापरली नसेल, ती परातीत रस्सा काढून ठेवलाय आम्ही.
अरे आम्ही कैदी सुटल्यावर याच्यातच खाणार आहेत आता.
भांड्यांचा तोटा असल्यामुळे.
बोल ना.
हॅलो.
हा.
अहो, काय म्हणत होते?
झाला का तुमचा भांड्यांचा रस्सा?
नाही ना, आमचा स्वयंपाक चालू आहे माणसा.
ऐका ना सर, सर ऐका ना, आपण काय करू,
काढा ते याच्यात काढा. हा
हा.
हे तेल आहे ना,
हे अगं एवढं तेलासाठी कशाला जीव काढतात तुम्ही?
हा हा, याच्यात.
अगं गप्पी कशाला या ग्लासाला त्याला.
मी काय सांगते ऐक ना, भात शिजला ना
हा हा
काय म्हणले?
आपण भाताला थोडस तेल टाकून फोडून टाकू बरं का. भात शिजला ना हिचा भात काढून घेऊ
हा हा
हा.
आणि ह्याची ना आपण वरून ही देऊ, वतू वरून.
हा, याला आम्ही तडका आणतो नंतर व त्याच्यात.
कशाला वायाला लावते तेल?
हा, मग आपण तडक्यात मारू बघ.
आज बनवतोय अंडा बिर्याणी.
तर वडा होईल.
तर का मारून घ्या उलट नुसतं.
आता नाही हो, इथं झाल्यावर हिसळ लवकर कडे जा.
अहो, आमचं चाललंय अंडा बिर्याणी मेड बाय अमृत झांबरे.
कडे मोकळी कशी राहणार मग? भात राहीन त्याच्यात, भात राहीन त्याच्यात.
भात काढून घ्यायचा शिजल्याला,
हा,
अरे
बरोबर का?
कशात काढायचा?
ऐक ना. हा.
काय ते काढू आणि मग त्याला गरम गरम तडका आणू.
आपण पायाला, आपण पाठीला,
इकडे कर.
हे
पुढं बोटाला.
हा.
ती पुढे इथं शिरूरमध्ये का हे काय वाडेगाव?
हे तिकडे ठेवा ना, सांडलं तर तिकडे सांडण मातीत.
हा, बघा.
बेबी कॅरियर, बेबी कॅरियरची बॅग शिरूर मध्ये असेल, शिरूर मध्ये.